अनेक उत्तम भूमिका साकारत अभिनेत्री क्रांती रेडकरने प्रेक्षकांचं मनोरंजन केलंय. तर क्रांती सोशल मीडियावर सुद्धा खूप ऍक्टिव्ह असते. ती नेहमीच तिच्या दोन्ही मुलींचे फन टाइम व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करते. तर चाहत्यांना सुद्धा त्यांचे हे व्हिडिओज खूप आवडतात. अशातच आता क्रांतीने तिच्या आईचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलाय. पहा हा खास व्हिडिओ.
काय नाव होतं त्या डिशचं?
कुठल्या?
माईनी काय खाल्लं?
आईने ज्वारीची भाकरी आणि शोले.
ज्वारीची भाकरी आणि शोले. एक सलीम जावेदनी शोले बनवलेला, त्याच्यानंतर माझ्या आईनी शोले बनवला आणि त्याला ज्वारीच्या भाकरी बरोबर माझ्या बहिणीला दिलं. बनवलेलं शोले आवडला तिला.
खूप आवडले. ती आता करणार आहे त्यांच्या घरी. मला कृती विचारून गेली आहे नूतन.
Good, nice. मला कधी देणार?
तुला तू आता काय हे केलंयस ना,
जॉईंट शोले सॅलड देऊ शकतेस तू मला.
करून देईन मी तुला. का बाजरीची भाकरी पण चालते ना, त्याने काय.
हा, मग मी एकदाच जेवेन तुझ्याकडे.
हा, दुपारी तू ये एकदा.
चल.
नुसते आहेत छोल्याचे चणे, ते फुगत घालेन करेन, मग तू मस्तपैकी खा.
तर अनेकांनी या पोस्टवर कमेंट करत त्यांच्या घरातलेही छोल्यांना कसे शोले म्हणतात ते शेअर केले. क्रांतीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.